शंभर टक्के आमदार
पुण्य फळाला येऊ.
आणि विकास कामं तर भरपूर केलं प्रत्येक गावात, कायच अडचण नाही.
शिवाय वाई तालुक्याला पर्यायच नाही.
वाई तालुक्याचा आमदार कसा असावा हे महत्त्वाचं.
तुमच्या शिंदोली चिंदोली गावामध्ये को- कोणाच्या पक्षाचा जोर आहे जास्त?
तुतारीला जोर आहे जास्त.
कशामुळे?
हे माणसावर परिवर्तन झालेले आहे.
परिवर्तन झालेलं आहे.
झालेलं आहे.
पाहिजे.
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 होय. आमदार कोण होणार आता?
आमदार अरुणादेवी पिसाळ.
होणार.
होणार.
तसं काही सांगू शकत नाही. मकरंद आबांनी पण भरपूर कामं केलेत आणि महायुती काय
महायुतीचे म्हणून त्यामुळे बहुमत होऊ शकतं.
बहुमत होऊ शकतंय महायुतीमुळं. आणि आता ते दीड दीड हजार रुपये लेडीजला मिळाले, त्यामुळं महायुतीला मतदान होऊ शकतं.
महायुतीला मतदान.
तसं काही सांगू शकत नाही. अरुणादेवीचं पण काही सांगू शकत नाही. ती पिसाळांमुळं हो, मदन आप्पांच्यामुळं, सुनबाई त्याच्यामुळं होऊ शकतं.
मदन
वाई तालुक्यामध्ये सध्या जी हवा आहे ती तुतारीची आहे, कारण शरद पवार यांनी ब- आत्तापर्यंत जे राजकारण केलं त्या राजकारणाशी मी सहमत आहे, परंतु त्याच्या अगोदर जे महायुतीमध्ये पवार यांचं जे तुतू मयमय चालले त्याहीपेक्षा आत्ता जे कार्यशील अ, लोकांचं काम करणारी जी प्रबल इच्छा आहे ती महायुतीच्या नेत्यांच्यामध्ये आहे.
तुमच्या चिंदोली गावातून कोणाचं जास्त मतदान होईल?
चिंदोली गावामध्ये पन्नास टक्के मतदान महायुती आणि महाविकास आघाडीला होईल.
वाटते
मकरंद पाटील.
कशामुळे?
विकास कामाच्या जोरावर.
काय विषय विकास केला तुमच्या गावचा?
भरपूर विकास.
काय काय केलं?
लोक दारातनं बाहेर पडली की डांबरावर होतात. डांबर हे आबांनीच केले.
बरं.
नळाची पाण्याची योजना, आज पाचवड गावाला दोन टाक्या आहेत पाण्याच्या, त्यासुद्धा आबांच्याच ह्याच्यातून झालेले आहेत. बाकी आणखीन भरपूर विकास कामं आहेत आबांची.
म्हणजे आबा शंभर टक्के आमदार होणार?
शंभर टक्के आबा, शंभर टक्के आबा, शंभर टक्के आबाच.
कुणाच्या हवा जास्त करून तुमच्या चिंदोलीमध्ये?
दोघांचे पण हवा आहे. मकरंद आबांनी कामं पण केली ती आणि घराणेशाही पण होऊ शकते, त्यामुळे मिश्र प्रतिक्रिया होती. एका घरात सर्व पदं आणि अरुणादेवी पिसाळ म्हणजे मदन आप्पांनी पहिली कामं केली, त्यांची पुण्याई फळाला येऊ शकते, पुण्याई फळाला येऊ शकते, पुण्याई फळाला येऊ शकते. ते मदन आप्पाची पण पुण्याई अरुणादेवीच्या पाठीमागे, त्यामुळे अरुणादेवी पण येऊ शकते.
एकंदरीत तुमच्या गावात मतदान कोणाचं कोणाला जास्त होईल?
फिफ्टी फिफ्टी होऊ शकतं
चिंदोलीमध्ये.
चिंदोली.
वाई तालुक्याचा आमदार कोण होईल?
मकरंद पाटील.
कशामुळे म्हणता तुम्ही?
का आता आबांनी पंधरा वर्षात सगळी विकास कामं गावात केले. त्याचे कारखाना वाचवला. आता हजार कोटीचं कर्ज असलेला कारखाना आहे ना, त्यांनी अ, हे करून दोन हजार अठरा सालचं अठरा एकोणीस एकवीस वीसचं आहे ना पैसे आहेत ना शेतकऱ्याला दिले. आणि विकास कामं तर भरपूर केल्यात प्रत्येक गावात, कायच अडचण नाही. आणि विकास कामं तर भरपूर केल्यात प्रत्येक गावात, कायच अडचण नाही. आणि विकास कामं तर भरपूर केल्यात प्रत्येक गावात, कायच अडचण नाही आबांची.
मग चिंदोली गावात तुमचा विकास भरपूर झाला झाला आहे.
हो हो आमच्या इथनं आहे ना पंच्याहत्तर टक्के मतदान होईल गावात.
आमदार होईल असे गॅरंटी देता येत नाही. आबांचं बी काम चांगलं आहे आणि त्यातून नवीन पिढी जुनी आप्पांचं बी काम होतं
आपणचं काम होतं.
हो.
बरं,
त्यातून एक शक्यता काय सांगता येत नाही तसं.
मग कुठल्या पक्षाला जास्त मतदान होईल तुमच्या गावातनं?
आमच्या गावात तर बहुतेक आपल्या मकरंद पाटलाला होईल.
वाई तालुक्याचा आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतं?
वाई तालुक्याचे आमदार बघितलं तर मकरंद पाटील आबा याच्याशिवाय वाई तालुक्याला पर्यायच नाही. याच्याशिवाय वाई तालुक्याला पर्यायच नाही. याच्याशिवाय वाई तालुक्याला पर्यायच नाही. कारण की जनतेसाठी रात्रंदिवस झटणारा एकमेव माणूस अख्ख्या महाराष्ट्रात आमदार असेल तर मकरंद पाटील असेल, तर मकरंद पाटील असेल, तर मकरंद पाटील असतील. त्यामुळं काही झालं तर साधारणतः चांगल्या मताधिक्यानं निवडून ये येणार मकरंद.
मग तुमच्या त्या चिंदोलीमध्ये हवा कशी आहे?
चिंदवलीत हवा आबांची आहे, कारण सगळ्या तालुक्यातच आबांनी कामं केली. जवळजवळ कोट्यवधीची कामं प्रत्येक गावात आहेत. आमच्या गावात.
कशामुळे म्हणता तुम्ही?
विकास कामांचा प्रचारच आहे त्यांचा तसा, म्हणजे विकास कामांचं त्यांचं लायझेशन चांगलं आहे आपल्याकडे, फार छान आहे.
तुमच्या पाचवड गावात विकास झालाय?
भरपूर.
काय काय केले?
रस्त्यांना कुठेही निधी लागू द्या, काय लागू द्या, आबांना कधीही शब्द टाकू द्या, आबा नाही हा शब्द नाही त्यांच्याकडे.
नमस्कार, मी महेंद्र शामराव गायकवाड, पाचवडचा नागरिक आहे. आणि आत्ता तुम्ही विचारल्याप्रमाणे वाई तालुक्याचा आमदार कोण होणार याच्यापेक्षा वाई तालुक्याचा आमदार कसा असावा हे महत्त्वाचं आहे. वाई तालुक्याचा आमदार कसा असावा हे महत्त्वाचं. वाई तालुक्याचा आमदार कसा असावा हे महत्त्वाचं आहे. आज मकरंदआबा पाटील यांनी गावोगावी जी विकास कामं केलेत किंवा काय ती तर आपण बघतोयच आणि ती चांगलीच कामं आहेत, त्याच्याबद्दल काही काहीच बोलू शकत नाही आपण. पण गावोगावी आत्ता अशी परिस्थिती झाली, गावोगावांचे जे मकरंदआबांचे नेते असतील किंवा काय त्यांनी ही केलेले त्यांचाच राग म्हणा, लोभ म्हणा काय तो गावोगावी दिसून येतो आहे. त्यामुळं आमदारांचे ह्या पंचवार्षिकमध्ये अवघड अवस्था आहे. आत्ता तुतारीला मतदान जास्त होईल अशी शक्यता आहे पाचवडमधून पण.
तुमच्या पाचवड गावात कुठल्या पक्षाची हवा जास्त आहे?
तुतारी.
कसं काय?
इथं मकरंद आबाचा गट युवा पिढीचा कोणताही विचार करत नाही, त्याचा कोणताही विचार करत नाही, त्याचा कोणताही विचार करत त्यामुळं सर्व युवा पिढी भाजपचा गट सगळा तुतारीच्या पाठीशी राहिलेला आहे.
मग ह्यावेळेस आमदार कोण होणार होणार?
अरुणादेवी पिसाळ.
या यावर्षीचा मकरंद पाटीलच होणार.
कोण होणार या वर्षीचा आमदार? होणार?
हो.
काय केलं तुम्ही विकास कामं तुमच्या गावचे?
शेतकऱ्यासाठी कारखाना वाचवला आहे, महत्त्वाचं काम.
बर. आणि
शिवार रस्ते डांबरी झालेत आमच्याकडे. कारखाना ते चिंदवली रस्ता हा जो आहे तो पूल मोठा बांधून काम केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनसंपर्क, सुखदुःखामध्ये प्रत्येक ठिकाणी त्या कुटुंबातील एक तरी व्यक्ती हजर असते.
म्हणजे आबांचं काम बोलतंय.
आबांचं काम होते, आबांचं काम होत, आबांचं काम होत.
तुमच्या खडकी गावात कुणाच हवा आहे आता? कोण होईल आमदार?
नाही, तसं काय सांगता येत, कारण का उघड माणसं काय होत नाहीत, कोण असले
हां.
आणि वर्चस्व कोणाचंही ते काय सांगता येणार नाही. फक्त मतदान करताना काय करताना माहीत नाही, पण हवा आता तर काय आमदारांची चालली, त्यामुळे बाकी काही कळत नाही.
असं होय. म्हणजे मतदान करताना मतदान करताना म्हणजे नेमकं काय?
हो, मतं तर आता उघडी कुठं होते, मतं तर आता उघडी कुठं होते, मतं तर आता उघडी कुठं होते.
हां.
तोंडावर आलं की सांगणार घड्याळाकडे नातनं काय करायचे, काय करणार, काय कळते.
होय.
आपण प्रचार तर सगळी म्हणजे आबांचं वर असल्यामुळे आबांचा प्रचार करते, बाकी नाही काय.
मी सम माणसं उघड होत नाहीत.
नाही, माणसं उघड होत नाही.
यंदाचं वारं जरा वेगळंच वाटतंय का?
हो.
काय आहे तुमच्या तुम तुमच्या अपेक्षा काय आहेत त्यांच्यापासून?
आमच्या अपेक्षा अशाच आहेत की जसा त्यांनी किसनवीर अडचणीत आणलेला होता त्या विद्यमान मागच्या चेअरमनांनी, त्याच्यात त्यांनी ऊर्जित अवस्था आणण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तशाच पद्धतीनं किसनवीरला भरभराटी आणून किसनवीरच्या शेजारी जी जागा आहे ह्याच्या जागेमध्ये शाळा, कॉलेजेस, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेजची उभारणी करावी, ही एक अपेक्षा आहे.
वाई तालुक्याचा आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतंय?
यावेळेस पण चौथ्यांदा जननायक आमदार मकरंद आबाचीच आमदार होणार.
अं, कशामुळे म्हणता तुम्ही?
त्यांनी जो मागच्या पंधरा वर्षामध्ये जो विकास कामांचा डोंगर उभारलेला आहे आणि ज्या पद्धतीचा त्यांचा जनसंपर्क आहे त्याच्यामुळं आणि किसनवीर कारखान्यासारखी जी प्रामुख्यानं जी शेतकऱ्यांच्या निगडीतली जी संस्था आहे त्याच्यामध्ये जो त्यांनी संस्था ताब्यात घेतल्यानंतर मागच्या दोन वर्षामध्ये ऊसाची बिलं वगैरे व्यवस्थित देऊन ऊसाचं गाळप केलं आहे आणि मागची राहिलेली थक बिलं जी आहेत दोन हजार वीस एकवीसची ती बिलं देऊन शेतकऱ्यांचे बुडालेले पैसे त्यांनी शेतकऱ्यांना उभे करून दिलेले आहेत.
बरं.
या सर्व गोष्टींचा विचार करून आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या गेलेल्या आहेत त्या योजनांच्यामुळं यावेळेस आबांनाच लोकांचा पाठिंबा राहणार.
वाई तालुक्याचा आमदार कोण होणार बाबा?
वाई तालुक्याचे आमदार मकरंद होणार.
कशामुळं?
काय त्यांना स सक्षम असा विरोधक नाही ना त्यांना तसं.
होय. आणि काय सांगू शकता तुम्ही? आणि काय तुम्ही सांगू शकता याच्यावर?
काय तालुक्याला दुसरा तर प- पक्ष काय राहिला नाही अजिबात ना.
अरुणादेवी पिसाळ.
कशामुळे म्हणता तुम्ही?
काय यांच्या घरात, आमदारांच्या घरात सगळीच पदं येते, सरपंचापासून पारा खासदारकीपर्यंत.
बरं. वाई तालुक्यात कुणाचा जोर आहे?
आमदार मकरंद पाटलांचाच जोर आहे.
कशामुळे?
आमदार मकरंद पाटील हे गेलो होतो कामासाठी ओळखले जातात आणि त्यांचं कामच असं बोलतंय त्यांना, बाकी काही नाही. कामं त्यांची तालुक्यात भरपूर आहेत आणि त्यांच्या कामामुळेच ते आज उच्चांकी मताने निवडून येतील.
काय तुमच्या गावात विकास केला त्यांनी?
आमच्या गावात जी विकास कामं झाली ती त्यांच्यामुळेच झालेली आहेत. मकरंद पाटील त्यांनीच गावात काय ती सगळी विकास कामं केलेली आहेत, बाकी फार कमी आहेत. बाकीच्या लोकांची कामं कमीच आहेत, प्रतिनिधींची, लोकप्रतिनिधींची. मकरंद पाटलांनी जो विकास केला आहे ते कुठल्या प्रतिनिधींनी केलेलाच नाही. त्यामुळं नव्याण्णव टक्के मकरंद पाटील हेच नव्याण्णव टक्के मकरंद पाटील नव्याण्णव टक्के मकरंद पाटील हेच निवडून येतील.
वाई तालुक्याचा आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटते यावर्षी?
मकरंद आबा.
कशामुळे?
भरपूर कामं केलेत ना.
भरपूर कामं केलेत.
हो.
काय केलेत?
रस्ते, इकडे रानातले रस्ते, कारखान्याचं महत्त्वाचं काम केलं.
आता वाई तालुक्याचा आमदार कोण कोण होईल असं तुम्हाला वाटते?
आबा.
कशामुळं?
आबाचा जोर आहे म्हणते.
सगळीकडे
हो.
विकास झाला का तुमच्या गावचा?
झाला की.
काय केले?
रस्ते केले.
होय. आणि
देवळाला मदत दिली.
होय.
नंबर निवृत्ती कांबळे, मुक्काम खडकी.
काय कुणाचं जोर आहे तुमच्या गावात?
आमच्या गावात मकरंद आबाचा जोर आहे.
आमदार होणार?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
तुमच्या गावात कुणाची हवा आहे? आमदार कोण होणार?
तुतारी, तुतारी, तुतारी.
विकास केलाय?
हा म्हणाव की विकास केलाय म्हणाव.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.